मित्रांनो, माझ्या शेतकरी राजाचं दुःख किती मोठं आहे हे मी तुम्हाला या कवितेच्या माध्यमातून सांगणार आहे. हेरंब कुलकर्णी या सरांची ही कविता आहे. नक्की ऐका, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. काल तिथे शेत होते, आज नदी वाहते आहे. काल पक्षी किलबिलत होते, आज स्मशान नांदत आहे. काल शेतात माती होती, आज दगड उरले आहे. काळी आई सोडून गेली, इतकं नशीब कसं फिरलं आहे. काल पिके डोलत होती, आज माना टाकल्या आहेत. स्वाभिमानाचा ताटकणा पुन्हा कर्जाने वाकला आहे. काल सणाची बघत होतो वाट, आता सण येऊच नेत. लेकराच्या उदास चेहऱ्याने बापाने समोर जाऊच नये. काल कर्ज फेडणार होतो, आज नवा सावकार शोधतो आहे. दूर ढकलल्याला फास पुन्हा तिकडे ओढतो आहे. काल शेत पाण्यात गेले, पुढील वर्षी उगणार आहे. लेकराच्या उद्यासाठी तरी मी जगणार आहे. लेकराच्या उद्यासाठी तरी मी जगणार आहे. मित्रांनो, खरंच खूप सुंदर कविता, शेतकऱ्याची भावना पोहोचवणारी कविता हेरंब सरांनी मांडली आहे.